हॅलो फ्रेंड्स, मी AdvAshwiniShinde पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या Legal Lens Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तुमच्याकडे जमीन आहे का? तुमच्या जमिनीचा सातबारा उतारा काय काय गोष्टी दर्शवतो हे तुम्हाला माहिती आहे का? बऱ्याच जणांना असं वाटतं की जमिनीचं मालकी दर्शवणारा कागद म्हणजे सातबारा उतारा, तर ते पूर्णतः चुकीचं आहे. सातबारा उतारा हा फक्त आणि फक्त सरकार दप्तरी त्या जमिनीची नोंद, रेकॉर्ड ऑफ राईट्स दर्शवतो. सातबारावरती काय असतं तर त्या जमिनीचं क्षेत्रफळ किती आहे, ते कुठल्या गावची जमीन आहे, ती आता त्या जमिनीचा मालक कोण आहे, तसंच ती जमीन कुठल्या प्रकारची आहे, वर्ग 1, वर्ग 2 कुठल्या प्रकारामध्ये ही जमीन मोडते, त्याच्या इतर अधिकारामध्ये कुठलं कर्ज आहे का, कुणाचे हक्क आहेत का, तसेच त्या जमिनीमध्ये कुठले पीक पाणी होतं आहे हे सर्व दर्शवणारा कागद म्हणजे सातबारा उतारा. सातबारा उतारावरून तुम्हाला त्या जमिनीचा मालकी हक्क पूर्णतः समजत नाही. जर तुम्हाला त्या जमिनीचा मालकी हक्क तपासायचा असेल तर तुम्हाला त्या सातबारा उतारावरून फेरफार काढून त्या फेरफारवरून तसेच खरेदी दस्तावरून आणि त्या जमिनीचा सर्च रिपोर्ट काढून तुम्हाला त्या जमिनीबद्दलचे संपूर्ण डिटेल्स मिळू शकतात. तर आजच्या या व्हिडिओची टिप ऑफ the day काय आहे? जर तुम्ही कुठल्या जमिनीचा व्यवहार करणार असाल तर फक्त सातबारा उतारा पाहून तुम्ही त्या जमिनीचा व्यवहार करू नका, कारण सातबारा हा मालकी हक्क दर्शवणारा कागद नसून तो फक्त आणि फक्त सरकार दप्तरी रेकॉर्ड ऑफ राईट्स दर्शवतो. अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी तुम्ही आपल्या Legal Lens Marathila subscribe करा. तसेच सातबारा या विषयावरती तुम्हाला आणखी जाणून घ्यायचं असेल तर आपल्या Legal Lens Marathi या यूट्यूब चॅनलवर याच विषयावरती एक डिस्क्रिप्टिव्ह व्हिडिओसुद्धा अपलोड केला गेलेला आहे, तुम्ही तोही बघू शकता. Thank you.